नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी इथं पेपर घेतला आहे, पेपर कटिंग करून दाखवणार आहे. म्हणजे पाठीमागचा गळा तुम्ही डिझाईन कशा पद्धतीने बनवू शकता. म्हणजे आता तुमच्याकडे खण साडी आहे, त्या खण साडीला तुम्ही अशा पद्धतीचा डिझाईन तयार करू शकता. बघा, आता इथं मी सर्वात आधी पेपर कटिंग करून घेते, त्यानंतर मी तुम्हाला डिझाईन कशा पद्धतीने शिवायची ते सुद्धा दाखवते. आता इथं मला जेवढी ब्लाऊजला उंची पाहिजे त्याप्रमाणे मी ठेवून घेत आहे. मला 15.5 इंच उंची पाहिजे होती आणि हा मी 40 इंचचा ब्लाऊज शिवत असल्याने 10 इंच छातीचा भाग आणि 2 इंच शिलाई मार्जिन, 12 इंच रुंदी आणि उंची 5.5 इंच या पद्धतीने अगोदर भाग कट करून घेतला. म्हणजे तुमच्याकडे जे मेजरमेंट आहे त्या पद्धतीने तुम्ही अगोदर मेजरमेंट करून घेऊ शकता. 40 साईजचा ब्लाऊज आहे, त्या पाठीमागचा गळा डिझाईन तयार करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खण साडीपासून डिझाईन कशी बनवायची ते सांगत आहे. आणि तुमच्याकडे जर काटापदराची कोणतीही साडी असेल आणि तुम्हाला जी बॉर्डर असते ती पूर्णपणे आपल्या ब्लाऊजवरती दिसायची आहे तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. बघा, म्हणजे जी बॉर्डर असते ती अजिबात वाया न घालता पूर्णपणे बॉर्डरचा सुद्धा वापर करून तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. आता इथं मी शोल्डर घेत आहे, मला किती लागणार आहेत ते मी 6 शोल्डर घेतला आहे आणि आर्महोलसुद्धा 6 घेतला आहे. म्हणजे 40 साईज मापाने मी कटिंग करत असल्याने मला जेवढं आर्महोल्स किंवा गळा रुंदी आहे त्याप्रमाणे घेत आहे. तुम्हाला जो कोणता साईजचा ब्लाऊज शिवायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. आता इथं मी जो गळ्याचा भाग घेत आहे तो 2.75 इंचवरती घेतला आहे आणि गळ्याची उंची आहे ती 10.5 इंचवरती घेतली आहे. बघू शकता तुम्ही, सरळ एक लाईन मारून घ्यायची. शोल्डरसुद्धा मी 3 इंचवरती घेतला आहे. असा राऊंड शेप करून तुम्ही गळा कट करून घेऊ शकता, पण सरळ भाग कट करून घ्यायचा. म्हणजे जेवढा गळा रुंदी घेतला आहे तो भाग सरळ एका लाईनीमध्ये कट करून घ्यायचा आणि जो गळ्याची उंची ठेवली होती तो भाग साईडला करायचा. आता आपल्याला हे दोन भाग भेटले आहेत पेपर कटिंग.
पाठीमागचा भाग सरळ आणि एक भाग. त्याचप्रकारे मी पेपर कटिंगच्या मापाने ब्लाऊजवरती ठेवून कटिंगसुद्धा करून घेतली. म्हणजे मला ही अशा प्रकारची त्याला बॉर्डर होती ती मला कटसुद्धा करायची नव्हती, पूर्ण धारीचा वापर करून मला डिझाईन बनवायची होती. त्यामुळे मी अशा पद्धतीने दोन्ही साईडला धारीचा वापर केलेला आहे आणि लेससुद्धा तुम्ही वापरू शकता. मी तुम्हाला ऑप्शन म्हणून सांगत आहे, लेसचा वापर तुम्हाला आवडत असेल तर करू शकता, नाहीतर तुम्ही लेस नाही लावला तरी चालेल. आता इथं अगोदर जे ब्लाऊजचे भाग घेतले आहेत ते मी सरळ बाजूने ठेवून घेतले आहेत आणि त्याच्यावरती कपडा ठेवून घेतला आहे. आता हे भाग कसे जोडायचे बघा. अगोदर जो आपला सेंटरमधला भाग मी कट करून घेतला होता तो सरळ बाजूने, म्हणजे जो ब्लाऊज पीसचा भाग आहे त्याच्या सरळ वरच्या बाजूला हा अस्तरचा भाग ठेवून घ्यायचा आणि दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी दोन्ही साईडला डबल शिलाई मारून घेत आहे. लाईन ही एका सरळ रेषेमध्ये यावी म्हणून मी अगोदर चॉकनं त्याच्यावरती लाईन ड्रॉ करून घेतली आहे. आता तो भाग परतून घ्यायचा आणि हा भाग कसा जोडायचा बघा. म्हणजे एकाच वेळी तुम्ही कमरेच्या भागाला सुद्धा शिलाई मारू शकता आणि गळासुद्धा जोडू शकता, तेही पूर्णपणे आतमध्ये शिलाई जाते, अजिबात वरच्या साईडला शिलाई दिसत नाही. आता इथं हे दोन भाग घेतलेले आहेत. हा भाग आहे हा सरळ बाजू आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घेतला आहे, कारण परतल्यानंतर अस्तर हा आतल्या बाजूला जातो त्यासाठी. आता आपण शिलाई मारत आहे त्यासाठी त्या अगोदर चॉकनं अशा प्रकारे ड्रॉ करून घेत आहे. म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही शिलाईसुद्धा मारू शकता ते मी दाखवत आहे. आता इथं बघू शकता तुम्ही 1-2 सेंटीमीटर जागा खालच्या साईडला सोडायचा आणि अशी ठेवून घ्यायची. आता 2 सेंटीमीटर जागा का सोडला आहे, कारण कमरचा भाग आपण शिलाई मारून जोडून घेणार आहे त्यासाठी. म्हणजे एकाच वेळी कमरेचा भागसुद्धा आतल्या बाजूला जॉईंट होतो त्यासाठी. आता इथं आतल्या बाजूला तो आपण कपडा ठेवला आहे तो कमरेच्या बाजूला आला नाही पाहिजे, फक्त सेंटरमध्ये आला पाहिजे. एकदा चेक करून घ्यायचं. त्यासाठी अगोदरच तुम्ही चॉकनं लाईन ड्रॉ करून घ्यायचं आणि व्यवस्थित ठेवून घ्यायचं. पिन्स असतील तर तुमच्याकडे पिन्स लावून घ्यायच्या.
आणि अशा पद्धतीने डबल शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी पूर्ण शिलाई मारून घेतली आहे. आता हा भाग परतून दाखवते कशा पद्धतीने जॉईन झालेला आहे, बघू शकता. एकाच वेळी कमरेचा भागसुद्धा जॉईन झालेला आहे आणि हा भागसुद्धा पूर्णपणे आतमध्ये शिलाई गेले. आता इथे तुम्ही बघू शकता पूर्ण जी धारी आहे ती पूर्ण म्हणजे दिसत आहे, अजिबात वेस्ट झालेली नाही. आता सेम दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच प्रकारे भाग जोडून घ्यायचा. तुम्ही अगोदर हे भाग परतून घेऊन तो भागसुद्धा जॉईन केला असता, पण बाहेरच्या बाजूला शिलाई दिसू शकते आतल्या बाजूला, त्यासाठी अशा पद्धतीने जर तुम्ही शिलाई मारून घेत असाल तर पूर्णपणे आतमध्ये शिलाई जाते. आता हा भाग कसा जोडायचा बघा, म्हणजे एकदा चेक करून घ्यायचं की तुम्ही कशा पद्धतीने जोडताय. जोडल्यानंतर हा भाग कुठल्या साईडला येतो तो बघू शकता. हा सरळ भाग आहे आणि सेंटरमध्ये हा भाग ठेवून घ्यायचा. आपण कुठपर्यंत शिलाई मारणार आहे ते सुद्धा इथं थोडंसं ड्रॉ करून घ्यायचं आणि त्याच्यावरती एक पिनसुद्धा लावून घ्यायची. म्हणजे शिलाई मारते वेळी खालच्या साईडला एक 2 सेंटीमीटर जागा सोडायचा, म्हणजे कमरेचा भागसुद्धा मी एकाच वेळी जोडत आहे. आता इथं एका साईडला जो भाग जोडला आहे तो त्याच्या आतमध्ये घ्यायचा नाही, सेपरेट हा असा शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी तुम्हाला समजण्यासाठी म्हणून अगोदर चॉकनं ड्रॉ करून दाखवलं होतं, पण आता मी तुम्हाला समजलं असेल त्यासाठी त्याच्यावरती सहज शिलाई मारून दाखवत आहे. सेंटरचा भाग हा शिलाईमध्ये यायला पाहिजे, त्यामुळे चेक करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, या अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि मग शिलाई मारून घ्यायची. डबल शिलाई मारायची तुम्हाला वाटत असेल तर टॉप शिलाई मारू शकता तुम्ही, नाही मारला तरी चालेल, फक्त इस्त्री मारून घ्यायची, कारण आतमध्येच डबल शिलाई घालून घ्यायची. आणि हा खण साडीचा ब्लाऊज असल्यामुळे परफेक्ट बसतो. आता इथं बघू शकता तुम्ही पूर्णपणे आतमध्ये शिलाई झाले, कमरेचा भागसुद्धा जोडला गेला आहे आणि डिझाईनसुद्धा आतमध्ये पूर्ण या भागाची गेली आहे, म्हणजे डिझाईन तयार केलेली. आता या प्रकारे गळा हा तयार झालेला आहे, याला फक्त टक्स घालून घ्यायचे. टक्स घालते वेळी सुद्धा एक लक्षात घ्यायचं, जे आपण धारी घेत आहे त्याच्यावरती टक्स यायला नको, त्यामुळे धारी पूर्ण दिसू शकत नाही आणि डिझाईनसुद्धा व्यवस्थित दिसू शकत नाही. त्यासाठी धारी आहे त्याच्या साईडला मी 4 इंचचा टक्स घालून घेत आहे.
अशा पद्धतीने दोन्ही साईडला मी टक्स घालून घेते. म्हणजे तुमच्याकडे जर मोठी लेस असेल तर तुम्ही घालून घेऊ शकता, पण इथं छोटी लेस आहे त्यामुळे मी साईडला थोडंसं टक्स घालून घेतले. आता इथं माझ्याकडे लेस आहे, पण लेस मी लावले नाही कारण हे असाच ब्लाऊज खूप छान दिसायला. तुमच्याकडे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जोडून घेऊ शकता. आता इथं दोन्ही लेसच्या सेंटरमध्ये खाली तुमच्याकडे जर साडीचा कपडा असेल तोही तुम्ही जॉईन करू शकता आणि थोडीशी सेंटरमध्ये डिझाईन तयार करू शकता. आता इथं मी एकदा बघत आहे की लेस लावल्यानंतर कशा पद्धतीने दिसून येईल, तर मला एवढं का खास वाटलं नाही, त्यासाठी मग मी लेससुद्धा जोडला नाही. आता हे बघू शकता या पद्धतीने पूर्ण जो आपण लेस म्हणजे धारी आहे साडीची इथं उपयोग केला आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी म्हणजे तुमच्याकडे जर धारीचा अशा पद्धतीचा ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही अशी डिझाईन तयार करू शकता. बघा, अगदी सिंपल आहे आणि पूर्णपणे धारीचा वापर होऊ शकतो, अजिबात वेस्टसुद्धा होणार नाही. व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा आणि डिझाईन कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.